नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डाळ चकोल्या किंवा डाळ फळा असे म्हणू शकता. डाळ चकोल्या केल्यात पण आपण थोड्या डिझाईनमध्ये केल्यात, म्हणून हे मुलांनाही जरासं असं काही वेगळं असेल तर भरपूर त्यांना हे आवडतं आणि पोटभरीचं जेवण आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, आपण नेहमी करतो त्याच पद्धतीने केल्यात, फक्त थोडीशी डिझाईन बनवली त्याने वेगळ्या दिसत आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातले आणि थोडासा अर्धा चमचा एवढा ओवा हातावर चोळून घालायचा आहे आणि हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी घालून मी घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. तर आपल्याला हे घट्टसर असं पुरीसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीचं जसं सैल असतं ते असं ठेवायचं नाही, घट्ट असं पीठ बघा मळून घेतलं आहे. आता आपण इकडे फोडणी करून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये तेल घातलं एक पळी. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घातली. जिरं मोहरी तडतडलेली आहे. यामध्ये आता एक मिडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला घातलेला आहे. कांदा थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. कांद्यासोबतच मी ठेचलेला लसूण देखील घातलेला आहे. ते कांदा आणि लसूण थोडं ब्राऊन झालं की याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो एक घातला मिडियम आकाराचा. टोमॅटो हेचा थोडासा शिजल्यानंतर यामध्ये आता हळद घालायची, हिंग घालायचं आहे चिमूटभर. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट. मी इथे एक चमचाभर एवढं लाल तिखट घातले, जास्त तिखट नाही, काश्मीरी मिरची पावडर आहे. तर हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. फोडणी चांगली झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण तेलामध्येच. आणि हे परत एकदा मी सगळं हलवून घेते आणि यामध्ये आता आपल्याला एक ग्लासभर एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. थंडच पाणी आहे हे, गरम वगैरे पाणी घातलेलं नाही मी. आता याला आपण हलवून घेतलं आहे आणि याला उकळी आल्यानंतर आता आपण जे डाळ शिजवून घेतली बघा, इथे मी अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ दोन्ही मिक्स करून शिजवलेले आहेत. त्याच्यामध्ये शिजवतानाच हळद आणि टाकली होती, त्यामुळे पिवळसर कलर आलेला आहे. आता परत त्याच वाटीने एक वाटीभर एवढं पाणी घातलं अजून, याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर आता हे घट्टच आहे, परत लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथे आता आपण पीठ मळून ठेवलेलं आहे त्याची चपाती लाटून घ्यायची. मोठी चपाती लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही. तर मी मोठाच गोळा उंडा घेऊन चपाती लाटून घेतली. आता इथे वाटीने अशा पुऱ्या करून घ्यायच्या त्याच्या.
तर हे बघा, त्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि एक अलगद अशी पुरी उचलून घ्यायची आणि याला फक्त बोटाने असं खालतून असं दाबून घ्यायचं, म्हणजे याचं फूल तयार होतं आणि हे सगळीकडून असं चिकटवून घ्यायचं हे फूल. आणि हे आता आपल्याला वरणामध्ये सोडायचं आहे उकळी आल्यानंतर. मस्त आहे ना आयडिया, मुलांनाही खूप आवडतं असं काहीतरी नवीन असल्यावर. तर हे बघा, इकडे वरणालाही छान उकळी आलेली आहे. आता सध्या तरी मी पाणी अजून ह्याच्यामध्ये घालणार नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालणार आहे. जे आपण फुलं करून घेतलेले आहेत आता ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि याला हळू असं हलवून घ्यायचं आहे चमच्यानी परत, म्हणजे हे खाली चिटकणार नाहीत. मीडियम गॅसवर चांगले शिजू द्यायचे. तर आता मी दुसरेही फुलं बनवून घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये सोडून घेते. छान उकळी आलेली आहे. आणि डाळ चकोल्या आपण नेहमी बनवतोच तेव्हा चपातीचे कट करून असे तुकडे चौकोनी करून ते याच्यामध्ये सोडून घेत असतो. तर असं काहीतरी मुलांनाही नवीन खायला आवडतं आणि वेगळं काहीतरी. तर हे बघा, डाळ चकोल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. 10 मिनिटाच्या आत डाळ चकोल्या तयार होतात. मस्त डाळ चकोल्या शिजलेल्या आहेत, वासही छान येतोय. इथे बघा, प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, त्याच्यावर साजूक तूप घालून घेतले. मस्त वासी येतोय, मस्त डाळ चकोल्या शिजलेल्या आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.